ह्या प्रशासकीय इमारतीच्या संदर्भात मी खूप राजकीय भाषण करणार नाही की या गावात कुठलीच इमारत उभी राहताना का दिसली नाही मला असं वाटतं की त्याला राजकीय इच्छाशक्ती आणि पाठपुराव्याचा अभाव त्यामागे असू शकतो कारण की आपण बघितलं बोलणं सोपं असतं आपण हा ब्रिज करू आपण तो ब्रिज करू आपण ह्या चाळीसगावला गणित नगरी करू कितीतरी अशा असंख्य घोषणा तुम्ही पाहिल्या एकही घोषणा म्हणजे पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये चालू केलेली एक पूर्ण काम असं दाखवता येईल की हे मी चालू केलं आणि माझ्याच कार्यकाळात लोकार्पण झालं असं करणं अशक्य का झालं असेल तर मला असं वाटतं की पाठपुरावाचा अभाव त्यामध्ये होतो या गावातलं एक छानपैकी बगीचा व्हावा आई वडिलांचं नाव देऊन काही होत नसतं त्या नावाला साजेसं सा काम केलं पाहिजे होतं सुवर्णातही उद्यानाला वीस करोड रुपयातले दहा कोटी रुपये आपण पहिल्या टप्प्यात देतोय आणि सहाच महिन्यात ते गार्डन लोकांसाठी मी आपण खूप जास्त वेळ घेणार नाही परंतु या इमारतीचा इतिहास जर सांगायचं म्हटलं तर चाळीसगावला एकशे बावन्न वर्षापूर्वी अठराशे बासष्टमध्ये मामलेदार कचेरी ही नारायण लक्ष्मीनारायण मंदिराजवळ आपण भरताना पाहिलं आणि ती गडी गडीची दुरास्था झाल्यानंतर अठराशे बहात्तरमध्ये एकवीस हजार आठशे बेचाळीस रुपयाची आपली तहसील कचेरी उभी राहिली आणि एकशे बावन्न वर्षानंतर आज ही प्रशासकीय इमारत बावीस कोटी रुपयाची उभी राहताना आपण सर्व चाळीसगावकर साक्षीदार आहोत मला असं वाटतं की ही प्रशासकीय इमारत म्हणजे गावातील सर्व लोकांना एक दिलासा देणारा एक केंद्रबिंदू असलं पाहिजे कारण की अगोदर आपण पाहायचो की मंदिरं असायची काही आजार झाला काही मदत लागली तर लोकं मंदिरात जायची आणि देवाकडे काहीतरी मागणी करायची परंतु मला असं वाटतं आधुनिक मंदिर हे लोकसेवेचं मंदिर जर कुठलं असेल तर लोकसेवे लोकसेवेचे मंदिरं ही आजकालची प्रशासकीय कार्यालय आहेत की जिथं लोकांची सेवा करून लोकांच्या अडचणी सोडून लोकांच्या अनेक प्रश्नांना तिथं उत्तर देण्याचं काम केलं जातं खरं तर गिरीश भाऊ तुम्ही तुमच्या जामनेरला अनेक कामं करताना आम्ही पाहतो आहे परंतु चाळीसगाव आम्ही देखील त्या उंचीवर नेता येईल का ह्या प्रयत्नातून आम्ही काम करतो ह्या प्रशासकीय इमारतीच्या संदर्भात मी खूप राजकीय भाषण करणार नाही या इमारतीचं ज्यावेळेस भूमिपूजन करायचं होतं त्यावेळेस मला सगळेजण म्हटलं की आपण एक भूमिपूजन केलं पाहिजे पाया खोदताना कारण की इमारत कधी पूर्ण होईल काही कळत नाही तुम्ही बघा आजवरच्या मागील कार्यकाळामध्ये नावाला एक दोन भूमिपूजन मी केली एकही कामाचं भूमिपूजन आपण केलं नाही याचसाठी मला विश्वास होता आपण याच कार्यकाळामध्ये आपल्याच कार्यकाळामध्ये दोन वर्षाच्या आत ही लोकार्पण जनतेसाठी दालनं उघडी करू म्हणून आपण कुठलीही भूमिपूजनं केली नाही एक इच्छाशक्ती म जर असली ता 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 असल। तर काय होऊ शकतं त्याचं उदाहरण आपण पाहिलं असेल भाऊ तुम्ही ज्या रस्त्याने इथं मध्ये आलात इथं दोन गाड्या एकत्र येऊ शकत नव्हत्यात तीस वर्षापासून साधी एक डीपी होती एवढा अरुंद चौक होता आम्ही आठ दिवसात ठरवलं की महाराणांच्या नावाने हा चौक बनवायचा आणि तो चौक एवढं मोठी जागा आता तिथं झाली हा रस्ताचा जर ॲक्सेस पाहिला तर, तर इथं सहा महिन्यापूर्वी वर्षभरापूर्वी आजूबाजूच्या लोकांना जर ते म्हणतात की इथं अगदी ज्याला म्हणतो की रात्रीला शौचालय असेल का वेगवेगळे म्हणजे अगदी पडलेली जागा होती आज त्या जागेचं रुबडं पाटल बदलवलं आपण पाहत आहे की चाळीसगावमध्ये वर्षानुवर्ष कितीतरी अशा मागण्या पाहिल्या आणि कुठलाही आमदार झाला त्याला वाटतं माझ्याकडे प्रशासकीय इमारत व्हावी प्रत्येक आमदाराचं पत्र असतं दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार असतील ते म्हणतात आमच्याकडे उपजिल्हा रुग्णालय करा ते म्हणतात आमच्याकडे उपप्रादेशिक कार्यालय करा प्रशासकीय इमारती करा तलाठी कार्यालय करा पाणीपुरवठा योजना करा रस्ते करा पण ते का होत नसतील हा देखील एक प्रश्न आहे खरं तर मी या इमारतीचा प्रवास तुम्हाला यासाठी सांगतो आहे की एखादं विकास काम करण्यासाठी नेमकी प्रक्रिया काय असते हे यासाठी सांगतो आहे की आजवर बरेच लोक म्हटले की एखादी इमारत का उभी राहिली नसेल मागच्या तीस पस्तीस वर्षात वीस वर्षात आपण पाहत आहे की या गावात कुठलीच इमारत उभी राहताना का दिसली नाही मला असं वाटतं की त्याला राजकीय इच्छाशक्ती आणि पाठपुराव्याचा अभाव त्यामागे असू शकतो कारण की आपण बघितलं बोलणं सोपं असतं आपण हा ब्रिज करू आपण तो ब्रिज करू आपण ह्या चाळीसगावला गणितनगरी करू कितीतरी अशा असंख्य घोषणा तुम्ही पाहिल्या एकही घोषणा म्हणजे पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये चालू केलेली एक पूर्ण काम असं दाखवता येईल की हे मी चालू केलं आणि माझ्याच कार्यकाळात लोकार्पण झालं असं करणं अशक्य का झालं असेल तर मला असं वाटतं की पाठपुरावाचा अभाव त्यामध्ये होता ह्या इमारतीचा प्रस प्रवास तुम्हाला एका मिनटात सांगतो सहा जानेवारी दोन हजार वीस महसूल मंत्री महाराष्ट्र यांना आपण पहिलं पत्र दिलं त्यांनी त्याच्यावर काही कारवाई केली नाही पुन्हा एकोणास जुलै दोन हजार वीसला स्मरणपत्र दिलं त्याच्यावरही काही कारवाई झाली नाही पुन्हा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मंत्रालयाला जाऊन डेक्स ऑफिसर अवर सचिव उपसचिव सचिव यांच्या सर्व सह्या घेऊन ते बघितलं त्यानंतर पुन्हा सोळा नोव्हेंबर दोन हजार एकवीसला महसूल मंत्री व प्रधान सचिव यांना तिसरं पत्र दिलं आणि पाच मार्च दोन हजार बावीसला मूळ प्रशासकीय मान्यते ह्या बिल्डिंगला त्यानंतर मिळाली त्याच्यावर आपण साधारणतः त्या प्रशासकीय मान्यतेसाठी सार्वजनिक बांधकाम उपविभाग जळगाव मंडळ प्रादेशिक विभाग डेक्स ऑफिसपासून तर अव्वर सचिव उपसचिव सचिव मुख्य सचिव पहिल्या टप्प्यात चोवीस आपण सह्या घेतल्यात परंतु सदर प्रस्तावामध्ये काही त्रुटी होत्या पुन्हा संबंधित विभागाने सुधारणा करून सदर प्रस्ताव पुन्हा सादर करावा अजून त्याच्यामध्ये चोवीस आणि चार अशा बावन्न सह्या घेतल्या तेव्हा पहिल्या टप्प्यात पहिली प्रशासकीय मान्यता त्याला मिळाली ते काम आपण दोन वर्ष त्याला मुदत होती ते काम सोळा वर्षात आपण सोळा महिन्यात आपण पूर्ण केलं पुन्हा ज्यावेळेस लक्षात आलं की ही इमारत आता आपण मंजुरी तर घेतली फक्त ही एक इमारत उभी राहते इथं यायला रस्ता नाही मध्ये कुठलं फर्निचर नाही इथं टेबल राहणार नाहीत तर नुसती ही एक ज्याला म्हणतो की एक ढाचा उभा आहे हिच्यामध्ये जिवंतपणा आणावा लागेल तर जिवंतपणा आणण्यासाठी त्याला एक सुधारित प्रशासकीय मान्यता आम्ही अजून एक प्रवास चालू केला एप्रिल दोन हजार तेवीसला अन अंतर्गत रस्ते पार्किंग अद्याप फर्निचर सुशोभीकरण विद्युतीकरण आवश्यक बाबींना सरकार आपलं आल्यामुळे पुन्हा मी गिरीश भाऊंचंही पत्र घेतलं बऱ्याचशा कामांना माझ्या पत्रांसोबत गिरीश भाऊचं पत्र हे कॉमन असतं भाऊ जामनेरच्या कामाला तरी तुमचं पत्र राहत नसेल पण चाळीसगावच्या कामाला तुमचं पत्र मी कायम जोडून देतो पुन्हा पत्र घेतलं एप्रिल दोन हजार तेवीसला ही पुन्हा अजून प्रवास चालू केला सत्तावीस एप्रिलला त्याच्यामध्ये त्रुटी आढळल्या पुन्हा बारा अधिकाऱ्यांच्या त्याच्यावर सह्या घेतल्या पुन्हा तो दहा ऑगस्ट दोन हजार रोजी त्रुटी पूर्ण करून तो प्रस्ताव हा विभागाकडे पाठवला पुन्हा सार्वजनिक बांधकाम विभाग कक्ष अधिकारी अवर सचिव उपसचिव आणि मान्य मुख्य सचिव यांनी दहा जणांच्या आपण त्याच्यावर सह्या घेऊन हा नियोजन विभागाला कारण की सुप्रमा मूळ मान्यतेच्या जर पन्नास टक्क्यापेक्षा जास्त पैसे परत खर्च करायचा असेल त्याला पुन्हा वित्त विभागाच्या परवानग्या आणि त्याला एच पी सीची हाय पॉवर कमिटीकडे ती फाईल पाठवली जाते पुन्हा नऊ जानेवारी दोन हजार चोवीसला पुन्हा त्याच्यावर पंधरा अधिकाऱ्यांच्या सह्या घेऊन तो प्रस्ताव पूर्ण केला चोवीस जानेवारी दोन हजार चोवीसला या प्रस्तावामध्ये वित्त विभागाने परत त्रुटी काढल्यात संबंधित विभागाने सुद सुधारणा करून हा प्रस्ताव पुन्हा चौदा लोकांच्या सह्या केल्यात सहा फेब्रुवारी दोन हजार रोजी हा त्या समितीच्या बैठकीमध्ये नितीन करी सरांना पुन्हा सांगून ती बैठक लावली पुन्हा त्याच्यावर राज्याच्या मुख्य सचिवांपासून तर विभागाच्या तीन प्रमुखांच्या सह्या घेऊन पुन्हा चोवीस लोकांच्या सह्या पुन्हा नऊ लोकांच्या सह्या घेऊन तो प्रस्ताव परिपूर्ण केला के त्याला अंतिमता मंजुरी मिळाली एकंदरीत या सुधारित प्रशासकीय मान्यतेला बारा अधिक बारा अधिक दहा अधिक पंधरा अधिक चोवीस अधिक नऊ अशा सत्त्याण्णव लोकांच्या सह्या घेतल्या तेव्हा ती प्रक्रिया पूर्ण झाली आणि पहिल्या टप्प्यात बावन्न अशा एकशे एकोणपन्नास लोकांनी सह्या केल्यात म्हणून आज ही प्रशासकीय इमारत पूर्ण झाली एखाद दोन लोकांनी सह्या करून जर ही पूर्ण झाली असती तो गल्लोगल्ली गावोगावी इमारती पूर्ण झाल्या असतात साध्या तलाटेची सही घ्यायला आपण पाहतो जर आपण एखाद्या तलाट्याकडे गेलो तर चार दिवस सही करत नाही एकशे एकोणपन्नास सयांमध्ये ह्या तेवीस सया आय एस अधिकाऱ्यांच्या तीन तीनदा चार चारदा बदलाव्या लागल्यात यामध्ये मला पीडब्ल्यू डी विभागाचं विशेष करून नवनाथ सोडणे सर असतील दुसरे सोडणे सर असतील आणि आवटी सर यांचं मी विशेष अभिनंदन आभार यासाठी व्यक्त करतो की त्यांच्याकडे भाऊ माझा कुठलाही प्रस्ताव मी ड डाकमध्ये टाकत नाही तुम्ही बऱ्याचदा पाहिलं असेल मी प्रस्ताव बाय घेऊन जातो अगदी त्यांच्याकडे प्रस्ताव जायच्या पहिले सकाळी फोन करतो की माझा आज प्रस्ताव येतोय तुम्ही काही करून तो प्रस्ताव मला द्या मग तो जिल्हाधिकाऱ्यांनाही तसाच अनुभव आला असेल प्रत्येक प्रस्ताव हा स्वतः व्यक्तीशी मी घेऊन भिरलो म्हणून जिथेही अडचण आली पुढचं माझ्याकडे एक रामबाण औषध असतं गिरीश भाऊंनी पाठवले साहेब ही सही आजच सांगितलीय तुम्ही करत नसाल तर गिरीश वंशी बोलून घ्या ते गिरीश वंशी बोलत नाही गिरीश भाऊच्या नावाने अर्धी कामं पण भाऊ तुम्हाला सांगतो कधीही तुमच्या नावाचा चांगला वापर केला तुम्हाला खाली मान घालावी लागेल मंगेशने गैरवापर केला असं तुम्हाला कधीही कोणी सांगणार नाही तुम्हाला कायम वाटेल की मंगेशने माझं नाव चांगल्याच ठिकाणी वापरलं मी करी सरांना सांगितलं शेवटच्या दिवशी त्यांचा बदलीचा टप्पा जेव्हा आला की सर मला पुन्हा दुसरी सुप एक सुप्रमा द्या ते म्हटले तू दोन दिवसात आण तुला मी तीही करून देतो मागच्या काळात मी अगदी एका दिवसात त्यांच्याकडनं सही घेऊन दुसऱ्या दिवशी त्याची आम्ही प्रमा काढली आणि दुसऱ्या प्रमाची मुदत आजपासून पंधरा महिने बाकी आहे म्हणजे ही इमारत दोन हजार सव्वीसला जरी पूर्ण केली असती म्हणजे तेव्हाच झाली असती पूर्ण पण ही इमारत डेडिकेटली काम केलं मला कुठेतरी वाटतं की मला या लोकांना सेवा द्यायची आहे ह्या जनतेच्या लोकसेवेच्या मंदिरामध्ये त्या मंदिराचा सेवक म्हणून मला या लोकांची जर सेवा करायची असेल तर हे मंदिर उभं राहिलं पाहिजे इथं सगळे प्रशासनाचे प्रमुख लोक बसले आहेत कृषी विभागाचे आहेत महसूलचे आहेत तहसीलदार आहेत प्रांत आहेत मी तुम्हाला सांगतो मंदिर बांधण्याचं काम हे आपण केलं आहे परंतु साहेब तुमच्याकडे आलेला कुठलाही माणूस माझी विनंती असेल प्रत्येक माणूस काही ना काही दुःख घेऊन येतो अडचण घेऊन येतो ती अडचण सोडवण्याचं काम तुम्ही करावं एवढीच तुम्हाला सांगतो आलेला प्रत्येक माणसाला पाहिजे की ही इमारत नुसतं लोकसेवेचं एक मंदिर नाही एक लोकसेवेचं एक हे दालन झालेलं आहे या लोकसेवेच्या दालनामध्ये आलेला माझ्या तालुक्यातला एकही माणूस दुःखाने परत जायला नको एवढं काम तुम्ही करा मला खऱ्या अर्थाने समाधान वाटेल की जी इमारत वास्तू आपण अतिशय प्रामाणिकपणे उभी केली ती इमारत लोकांच्या कामामध्ये येते कारण की आपण पाहताय भाऊ तू मला फार सांगत नाही आणि बऱ्याचदा आपण पाहतो की राजकारणामध्ये कोणी पुढं गेलेलं आजकाल लोकांना आवडत नाही परंतु गिरीश भाऊ असं नेतृत्व आहे की ते कायम मला सांगत असतात मला जे करताना आलं तू ते केलं तरी चालेल मला त्या गोष्टीचा कायम आनंद आहे मी गिरीश भाऊंच्या नावाने आत्ता मागच्या कार्यकाळात भाऊ तुमचंच पत्र घेतलं तुम्ही बऱ्याचदा पत्रही वाचत नाही मी पत्र सही मागतो म्हणून तुम्ही गडबडीत सही दिली पुन्हा नगरविकासचे ज्या दिवशी आचारसंहिता संपत होती त्याच्या तासभर अगोदर मी आदल्या दिवशी संध्याकाळी सात वाजता दहा कोटीचा जी आर काढला की जिकडे आपल्याला पुन्हा तुम्ही सांगितलं की तू एक पत्र बदलव तुम्ही स्वतः फोन तुम्हाला मी करायला लावून दिला बऱ्याचदा मला या सगळ्या कामांमध्ये मी एक चिठ्ठी लिहिली आणि फोन लावून दिला की भाऊ तुम्ही यांना एवढं सांगा आजवर गिरीश भोवने असं कधीच झालं नाही की त्या माणसाला हे काम तात्काळ करायचं आहे असं सांगितलं नाही ही सगळी कामं करत असताना मला चाळीसगावने जी जनतेने सेवा करण्याची संधी दिली आहे त्या संधीचं सोनं करण्याचा माझा का कायम प्रयत्न राहणार आहे आपण ह्याच परिसरामध्ये शंभर कोटीच्या इमारती चालू केलेल्या आहेत त्यामध्ये आपण पाहत आहे की या गावामध्ये एक नाट्यगृह व्हावं त्याचं आपण आता नाट्यगृहाचं लोकार्पण साधारणतः ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये करणार आहोत भाऊ पंधरा कोटी रुपयाचं अशाच पद्धतीचं वातानुकूलित नाट्यगृह आम्ही इथं करतोय मागच्या कार्यकाळामध्ये गिरीश भाऊने जो ब्रिज उद्घाटन केला भाऊ एकशे पंधरा दिवसात त्याचं लोकार्पण आम्ही केलं ते काम आता तिथं चालू झालं आहे बाजूला आपण या इमारतीमध्ये बावीस करोड रुपये खर्च केलं उपजिल्हा रुग्णालय पुन्हा मंजूर करून घेतलं आणि पंचेचाळीस कोटी रुपयाचं उपजिल्हा रुग्णालय या चाळीसगावला आपण आरोग्य सेवेसाठी पुढच्या काळात देणार आहोत आपण कितीतरी अशा योजना असतील की पाचशे कोटी रुपये पीडीएन असेल किंवा अद्यवात विश्रामगृह असतील न्यायालयाची इमारत आपण पूर्ण केली एक्साईजची बिल्डिंग आपण पूर्ण केली पंचवीस पंधराचं मी इथं जाहीरपणे सांगत नाही कारण की माझ्यावर जास्त आरोप हेच होत आहे की गिरीश भोनी चाळीस वाला जास्त पैसे देऊन टाकले त्याच्यामुळे त्या विषयावर आता मी जाणार नाही परंतु या गावातला एक छानपैकी बगीचा व्हावा आई वडिलांचं नाव देऊन काही होत नसतं त्या नावाला साजेसं सा काम केलं पाहिजे होतं सुवर्णातही उद्यानाला वीस करोड रुपयातले दहा कोटी रुपये आपण पहिल्या टप्प्यात देतोय आणि सहा महिन्यात ते गार्डन लोकांसाठी मी आपण करणार आहोत या चाळीसगाव शहरामध्ये वीज बगीचे आपण पाहिले असतील की कॉलनीमध्ये वीज बगीचे तयार होताना आपण पाहत आहे आणि पूर्ण वेळ मंत्रालयात तुम्ही कोणालाही विचारा माझ्याकडे कोणी काम घेऊन असेल चार ते पाच तास पूर्ण वेळ पाठपुरावा मागे फिरत असतो त्याच्यामुळे ही कामं होताना तुम्हाला दिसतंय तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवला आहे त्या विश्वासाला तडा जाईल असं कुठलंही काम मी माझ्या हातून करणार नाही ही मी गिरीश भाऊंसह तुम्हाला सगळ्यांना ग्वाही देतो आपल्याला गिरीश भाऊंना ऐकायचं आहे जाताना एकच सांगतो की हे चित्र बदलवायचं आहे इथला चौक तुम्ही बघा सिग्नल चौक आपण बदलवतो आहे ह्या दोन महिन्यामध्ये अगदी साठ दिवसात तुम्हाला गावात बरेच बदल दिसतील शहरातले रस्ते तुम्ही बदलताना दिसत आहे जाताना फक्त भाऊ तुमच्याकडे दोनच मी कधी फार मागणी करायची गरज नाही तुम्ही मला बऱ्याचदा गोष्टी देऊनही टाकतात फक्त आमचं पाटणा देवीचा एक विषय तुमच्याकडे बाकी आहे पाटणा देवीला तुम्ही आम्हाला एकदा ते पैसे दिले तर तो, तो एक विषय संपेल आणि शहरामध्ये अजून मला शंभर कोटी रुपयाची गरज आहे म्हणजे माझं शहर रस्ते हे मोकळे श्वास घेतील ह्या फक्त दोन गोष्टींसाठी तुम्ही आता मला मदत करावी म्हणजे मी चाळीस गावकरांचे बरेचसे स्वप्न हे सत्यात उतरवण्यासाठी एक दुवा म्हणून काम केलं याचं मला मनापासून समाधान राहील आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं मंचावर सर्वच आमचे कृषी उत्पन्न बाजार समितीपासून तर सर्व सहकारी सर्व माझे तरुण मित्र तो, तो उपस्थित आहेत जाताना एकच सांगतो आहे या येणाऱ्या दहा वर्षात फार तुम्हाला मी माझं हे वाक्य तुम्ही तुम्ही कायम बघितलं असेल मी जी ही गोष्ट सांगितली असेल ती असं कधीच झाली नाही की मी एखादं आश्वासन दिलं ते पूर्ण झालं नाही ह्या पाच ते पुढच्या सात वर्षामध्ये हे चाळीसगाव आपल्याला बदलताना दिसेल भाऊ नुसतं आपण आजचंच नाही कधीही महामंडळाची जागा देण्याच्या अडचणी येत होत्यात चाळीसगावला शंभर वर्ष लागणारी जागा आता इथल्या सगळ्या जागा संपल्या होत्या आमच्याकडे शासनाची कुठलीच जागा उरली नव्हती पुन्हा आपण मालेगावच्या बायपास रोडला पंचवीस एकर जागा जिल्हाधिकारी महोदयांच्या गिरीश भाऊंच्या सगळ्यांच्या प्रयत्नातून ती मिळवून घेतली पुढची शंभर वर्ष वर्ष ज्याला म्हणतो कुठल्याही कार्यालयाला जागाची गरज पडली ती कार्यालय आता तिथं होतील त्यामध्ये पहिलंच कार्यालय ज्याला तांत्रिक मान्यता आवटी सर तुम्ही दिली पंचेचाळीस कोटी रुपयाचं आपण उपप्रादेशिक कार्यालय तिथं पहिल्यांदा आपण चालू करतो आहे तिथं बऱ्याचशा गोष्टींना मी मंजुरी घेणार आहे पण जोपर्यंत माझ्या हातात मंजुरीचे शासनाचा आदेश मिळत नाही तोपर्यंत मी तुम्हाला कुठलीही गोष्ट आज हवेत सांगणं उचित होणार नाही आज हां आर टी उपप्रादेशिक कार्यालय आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्ही सगळेजण एवढ्या पावसाच्या वातावरणात आलात म्हणून मी आपलं मनापासून आभार व्यक्त करतो गिरीश भाऊ तुम्ही तर खरं डी पी डी सी वगैरे सगळं हे संपत संपत आलात तुम्ही एकदा माझ्या पाठीवर हात ठेवून लढ म्हटलं तर मला खरंच बळ येतं तेवढंच फक्त मायबाप जनता आणि नेता म्हणून गिरीश भाऊ तुम्ही हात ठेवा तुम्हा या चाळीस गावकरांची स्वप्न सत्यात उतरण्यासाठी आओ रात्र प्रयत्न करेल हा तुम्हा सगळ्यांना विश्वास देतो थांबतो धन्यवाद जय हिंद जय जे महाराष्ट्र